स्वामी भक्त हो, 31 मार्चला स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे आणि आपण महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त जास्तीत जास्त सेवा करत आहोत. स्वामी महाराजांचा अवतार म्हणजे साक्षात श्री गुरुदेव दत्त महाराजांचाच आहे. त्यामुळे दत्त महाराजांच्या सुद्धा जर आपण जास्तीत जास्त सेवा स्वामी प्रकट दिनापर्यंत केल्या तर लवकरात लवकर ज्या काही तुमच्या इच्छा आहेत किंवा अडलेली कामे आहेत ते मार्गी लागतील. आणि कामे मार्गी लागावी किंवा आपल्याला महाराजांनी काहीतरी द्यावं म्हणून आपल्याला सेवा करायची नाही आहे, तर महाराजांनी आपल्याला संधी दिलेली आहे सेवेची, त्यामुळे तुम्ही नक्की सेवा करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री गुरुदत्त महाराजांच्या अतिशय प्रभावी सेवा सांगणार आहे. अगदी प्रत्येकाला करता येतील. काही सेवा करताना काही नियम पाळायचे आहेत तर काही सेवा करताना कुठलाही नियम न पाळता सेवा सांगणार आहे. म्हणजेच बऱ्याच जणांना सूतक, विटाळ किंवा मासिक धर्म काही ताईंना असतो आणि मग त्यांना सेवा करण्याची इच्छा असूनसुद्धा सेवा करता येत नाही. त्यामुळे मी दोनही सेवा सांगणार आहे, नियम पाळून, त्याचबरोबर न नियम पाळतासुद्धा तुम्हाला इथे सेवा सांगितली जाणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांनी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि कमेंट्समध्ये एकदा श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ असे लिहायचे आहे. तर भक्त हो, स्वामी प्रकट दिनानिमित्त खूप जणांच्या वेगवेगळ्या सेवा सुरू आहेत. म्हणजे स्वामी चरित्र सारामृत, त्याचबरोबर स्वामी महाराजांचा 11 माळ जप, त्याचबरोबर तारक मंत्राचे सुद्धा बरेचसे जण म्हणजे भारीव तीर्थ तयार करत आहेत. तर बघा, तुम्ही कुठल्या सेवा करत आहात कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता आज आपल्याला दत्त महाराजांची 11 दिवसांची सेवा करायची आहे. सर्वात प्रभावी सेवा आहे, कारण साक्षात दत्त महाराजांचाच अवतार म्हणजे आपले श्री स्वामी समर्थ माऊली आहेत. त्यामुळे श्री गुरुदत्तांची सुद्धा थोडी ना थोडी सेवा व्हायलाच हवी. तर बघा, तुमची संतती प्राप्तीची इच्छा असेल तर तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करताना तशा पद्धतीने इच्छा सांगायची आहे. म्हणजे ज्यांना मुलगी हवी आहे किंवा मग तुम्हाला मुलगा हवा आहे किंवा मग तुमच्या घरामध्ये जे काही मुलाचे गर्भ आहेत, तर बऱ्याचशा महिलांचे 2-3 गर्भ खाली होतात, म्हणजे गर्भपात होतो. तर बऱ्याचशा घरांमध्ये मतिमंद मुले जन्माला येतात, अशा कमेंट्स आहेत, म्हणून मी इथे उल्लेख करत आहे. तर अशा काही अडचणी असतील, बऱ्याचशा ताईंना एक मुलगी आहे तर मग नंतर प्रेग्नेन्सी राहत नाही, अगदी 10-11 वर्ष झाले त्यांना प्रेग्नेन्सीच राहत नाही, तर तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करू शकता. आता संतती प्राप्तीचं तुमच्या लक्षात आलं, त्याचबरोबर ही सेवा तुम्ही तुमचं स्वतःचं घर होण्यासाठी करू शकता, नोकरी लागण्यासाठी करू शकता किंवा तुम्हाला काही कर्जबाजारी आहात तर त्यासाठी सुद्धा ही सेवा करू शकता. त्याचबरोबर ही सेवा तुम्ही चांगल्या आरोग्यासाठी करू शकता. म्हणजे एखाद्या घरामध्ये सतत कोणीतरी आजारी असेल म्हणजे काय, तर आपल्या संसारिक सगळ्या सुखांसाठी आपण ही सेवा करू शकतो. तर सेवा आहे 11 दिवसांची, म्हणजेच 21 मार्च ते 31 मार्च या 11 दिवसामध्ये ही तुम्ही सेवा करू शकता. आता ज्या ताईंना 21 मार्च नंतर समजा मासिक धर्म असेल तर 11 दिवसांची सेवा होत नाही, तुम्ही ही सेवा 7 दिवसांची, 5 दिवसांची सुद्धा करू शकता. नक्की ही सेवा तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. सेवा करायची आहे 21 तारखेला, आता 11 दिवसांची सांगते, त्यानुसार तुम्ही समजून घ्या, 7 किंवा 5 दिवसाची सुद्धा करू शकता. ज्या दिवशी सेवेला सुरुवात करणार आहात त्या दिवशी एक नारळ, त्यावरती एक पिवळं फूल आणि थोडीशी खडी साखर, थोड्याशा पिवळ्या अक्षदा घ्यायच्या आहेत. स्वामी महाराज किंवा श्री गुरुदत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला संकल्प करायचा आहे. महाराजांसमोर ते श्रीफळ ठेवायचं आहे आणि महाराजांना प्रार्थना करायची आहे की श्री गुरुदत्त महाराज, मी ही सेवा तुमच्यासाठी करत आहे. स्वामींच्या जरी तुम्ही केंद्रात गेलात तरीसुद्धा तुम्ही तिथे श्री स्वामी समर्थ श्री गुरुदत्त माऊली ही सेवा मी प्रकट दिनानिमित्त करत आहे, माझ्याकडून ही सेवा संपूर्ण करून घ्या आणि सेवेचं फळ द्या. माझ्याकडून अशीच कायम तुम्ही सेवा करून घेत राहा. म्हणजे आपल्याला इच्छा पूर्ण होण्यासाठी सेवा फक्त करायची नाही, तर महाराज आपल्याकडून करून घेतात. महाराजांनी आपली निवड केलेली आहे म्हणून आपण सेवा करत आहोत. पण आता काही अडचणी असतात ना, त्यामुळे आपल्याला तसा उल्लेखसुद्धा करावा लागतो. अशा पद्धतीने संकल्प करायचा, महाराजांना मुजरा करायचा, दत्त मंदिरामध्ये तुम्ही दर्शन घ्यायचं आहे आणि घरी आल्यानंतर तुम्हाला ही सेवा ज्या सकाळी तुम्ही सुरू करणार आहात, अगदी संध्याकाळी जरी तुम्ही नारळ वगैरे मंदिरात घेऊन गेलात तरीसुद्धा चालेल. असं काही नाही की सकाळीच तुम्हाला ठेवायचं आहे, दिवसभरात कधीही ठेवू शकता. त्यानंतर घरातील देवपूजा वगैरे झाल्यानंतर तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. तर सगळ्यांना माहीत आहे संकल्प कसा सोडतात, म्हणजेच आपण एका ग्लासात पाणी घ्यायचं आहे, उजव्या हातामध्ये 3 पळी पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोड्याशा अक्षदा, हळदी कुंकू आणि एक फूल ठेवायचं आहे आणि महाराजांना प्रार्थना करायची आहे की महाराज, मी 11 दिवसांची ही सेवा करत आहे, निर्विघ्नपणे सेवा माझ्याकडून करून घ्या, अशी तुम्हाला प्रार्थना करून संकल्प करायचा आहे. आणि 11 दिवसांची किंवा 7 दिवसांची जशी सेवा करणार आहात तसा तिथे उल्लेख करा, खंड न पडता ही सेवा माझ्याकडून करून घ्या. तर इथे मी तुम्हाला 3 ते 4 सेवा सांगणार आहे, त्यापैकी कुठलीही एक सेवा तुम्ही जरी केली तरी तुमची इच्छा 100% पूर्ण होणार. तर सगळ्यात पहिली सेवा आहे दत्तबावनी. आता संकल्पयुक्त तुम्हाला दत्तबावनी करायची आहे. दत्तबावनीसोबतच तुम्हाला 3 वेळा म्हणजे 108 मण्याच्या माळेने 3 माळ तुम्हाला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त हा जप करायचा आहे. त्याचबरोबर दुसरी सेवा आहे दत्तस्तुती. दत्तस्तुतीसोबतसुद्धा तुम्हाला 3 माळ श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त हा जप करायचा आहे.
त्यानंतर तिसरी सेवा आहे 14वा आणि 18वा गुरुचरित्रातील अध्याय. त्याचबरोबर त्यासोबतसुद्धा तुम्हाला 3 माळ श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. तीनही सेवा ज्यांना करणं शक्य असेल त्यांनी करू शकता. माझ्यासुद्धा या सेवा सुरू आहेत आणि मी ह्या 21 दिवसांच्या सेवा करत आहे, पण तुम्ही 11 दिवसांच्या तरी करा. तर बघा, दत्तबावनी सेवेमुळे तुमचे जे काही अडलेले कामं आहेत, आजवर जो प्रश्न सुटला नाही ना, तो प्रश्न तुमचा 100% सुटणार, हा विश्वास मी तुम्हाला देते. दुसरी सेवा आहे आणि मी या दोन्ही सेवेंचा अनुभव घेतलेला आहे, तिन्ही सेवेंचा. दुसरी सेवा माझी अतिशय प्रिय असणारी आणि माझं आयुष्याचं सोनं करणारी सेवा म्हणजे दत्तस्तुती. मला या सेवेचा खरंच खूप अनुभव आलेला आहे आणि या सेवेमुळेच आयुष्यामध्ये जे काही हवं होतं, जे काही स्वप्नात फक्त पाहिलं होतं ते सुद्धा मला महाराजांनी दिलेलं आहे. तुम्हाला सुद्धा द्यावं म्हणून सांगते. दत्तस्तुती जी आपल्या यूट्यूबवरती आहे, म्हणजे त्याचा सेपरेट व्हिडिओसुद्धा आहे दत्तस्तुतीचा. तर बघा, आपली दत्तस्तुती कुठली आहे? यतिरूप दत्तात्रया दंडधारी, पदी पादुका शोभती सौख्यकारी, दया सिंधुजांची पदे दुःखहारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. आणि एका व्हिडिओमध्ये ही दत्तस्तुती मी लिहूनसुद्धा दिलेली आहे आणि जिथे मी बोललेलीसुद्धा आहे. तर ज्या ताईंना वाचन वगैरे करता येत नाही त्यांनी मग ती जरी तो व्हिडिओ ऐकला तरीसुद्धा चालेल. आणि ज्यांना म्हणजे आपल्याला पठणयुक्तच करायचे आहे तर मग तुम्ही तिथे जाऊन लिहून घेऊ शकता किंवा मग तुम्ही गुगलला सर्च करा आणि तिथे जर तुम्हाला या पद्धतीने दत्तस्तुती मिळाली तर तुम्ही तीसुद्धा पठण करू शकता. ही सेवा खूप प्रभावी आहे आणि दत्तबावनीची सुद्धा सेवा खूप प्रभावी आहे. आणि 14वा 18वा अध्याय गुरुचरित्रातील ही सुद्धा सेवा खूप प्रभावी आहे. तर तुम्ही संकल्पयुक्त या सेवा करू शकता. सेवेचे नियम आहेत, तुम्हाला परान्न घेता येणार नाही, मासिक धर्म आल्यास सेवा स्किप करावी लागेल. म्हणजे 5-6 दिवस झाले आणि मध्येच अडचण आली तर मग तुम्हाला जे काही राहिलेली सेवा आहे ती नंतर करावी लागेल. त्यामुळे मग तुम्हाला 31 मार्चपर्यंत जेवढे दिवस भरतील ना त्याच पद्धतीने 5 दिवसांची, 7 किंवा 11 दिवसांची ही सेवा करा. परान्न पूर्णपणे वर्ज्य करा. त्याचबरोबर तुम्हाला मांसाहार करता येणार नाही आहे. फक्त हे एवढे नियम आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा, सेवा करत असताना म्हणजे कुठल्याही व्यक्तीचा द्वेष करू नका, कोणाबद्दल वाईट बोलू नका, कारण आपल्या सेवेचं फळ आपल्याला मिळत नसतं. त्यामुळे या गोष्टी सगळ्या तुम्ही पाळण्याचा प्रयत्न करा. ब्रह्मचर्याचे पालन करावे असा अजिबात नियम नाही आहे. फक्त ज्या दिवशी तुमच्याकडून ब्रह्मचर्याचे पालन होणार नाही तर त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला डोक्यावरून म्हणजे केस धुवून आंघोळ करायची आहे आणि मग तुम्ही तुमची सेवा करू शकता. आणि ज्यांना शक्य असेल संतती प्राप्तीसाठी करत असाल ना तर मग नाही ब्रह्मचर्याचे पालन केले तरी चालेल. आणि ज्यांची दुसऱ्या काही घरासाठी, नोकरीसाठी अशी इच्छा असेल तर तुम्ही 11 दिवसांसाठी ब्रह्मचर्याचे पालन करून सेवा केली तर अतिउत्तम. आता ज्या ताईंना मासिक धर्म किंवा सूतक विटाळा आला आणि तुम्हाला सेवा करायची तर सगळ्यांसाठी श्री गुरुदेव दत्त या मंत्राची 11 माळ म्हणजे तुम्हाला जप करायचा आहे. माळेने जप करता येणार नाही मासिक धर्मामध्ये किंवा सूतक विटाळमध्ये. फक्त तुम्ही एका जागेवर बसून 20 मिनिटे श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या पद्धतीने नामस्मरण करू शकता. नामस्मरण करायला तुम्हाला विटाळ सूतक असं काहीच पाळायची गरज नाही आहे. आणि त्याचबरोबर एक 20 मिनिटे तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे. या दोन्हीही नामस्मरणाने तुमच्या आयुष्याचं नक्की सोनं होईल. कारण बघा, महाराजांचं जो नाम जपतो ना, महाराज त्याला कायम जपतात. आपण कुठलंही काही सांगण्याची गरज नाही आहे महाराजांना. फक्त अंतकरणापासून तुम्ही विश्वास ठेवा, सेवा करत राहा. जास्त सेवा नाही झाल्या तरी तुमचा विश्वास कायम असावा. प्रत्येक कामात तुम्ही तुमच्या गुरूंना आठवावं, म्हणजेच आपले श्री गुरुदत्त स्वामी महाराजांना. भक्त हो, ज्यावेळी आपल्याला सेवा केल्यानंतर थोडेफार अनुभव येतात ना, त्यावेळी आपला विश्वास अजून दृढ होतो. पण थोडासा आपल्याला अनुभव आला की त्यानंतर असतो परीक्षेचा काळ. त्यावेळी असं वाटत असतं की अरे, स्वामींची सेवा करून चूक तर नाही ना केली. पण अजिबात मागे सरकू नका. महाराज परीक्षा पाहत असतात आणि खूप खूप कठोर परीक्षा आपल्याला द्यावी लागते. फक्त तुम्ही महाराजांवर विश्वास ठेवायचा. शेवटच्या क्षणीसुद्धा चमत्कार होतो, याचा अनुभव मी अनुभवलेला आहे. त्यामुळे तुम्हाला सांगते, तुम्ही निसंकोचपणे या सेवा करा. त्यासोबतच स्वामी महाराजांची नित्यसेवा, श्री स्वामी चरित्र सारामृतचे पारायण अगदी 5-7 सुद्धा पारायण तुम्ही यापुढे करू शकतात. स्वामी महाराजांचं तारक मंत्र, त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ महाराजांचं जपमाळ जपा. या सगळ्या सेवेने तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. कारण मागच्या प्रकट दिनाला मी खूप काही मनापासून काही सेवा केल्या होत्या आणि एक वेळ अशी आली होती की वैतागून महाराजांकडे एक उपाय केला होता. म्हटलं होतं की महाराज, या उपायाने म्हणजे मला असं वाटत आहे की तुम्ही माझी ही इच्छा नक्की पूर्ण कराल. तर 100% भक्त होती इच्छा माझी 6 महिन्यानंतर पूर्ण झाली. तो उपाय मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेल. तुमच्या अडचणी, तुमचे प्रश्न स्वामींना कमेंट्समध्ये सांगा. त्यानुसार आपण वेगवेगळ्या सेवा उपाय तुम्हाला व्हिडिओद्वारे शेअर करू. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास नक्की लाईक करा, जास्तीत जास्त भक्तांना पुढे शेअर करा आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजेच तुम्हाला यापुढे येणारे असेच महाराजांचे नवनवीन स्वामी संदेश ऐकायला पाहायला मिळतील आणि अखंड स्वामी महाराजांची कृपादृष्टी राहील. झालेली सेवा स्वामी आईचरणी आणि श्री गुरुदत्त महाराजांचरणी अर्पण करूया. श्री गुरुदेव दत्त, श्री सद्गुरू स्वामी समर्थ.